मित्रांनो, लागत्या फळझाडांसहित तुम्ही एखादी कोकणी वाडी, तीही अगदी वाडी वस्तीमध्ये शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व kankavli तालुक्यामध्ये मुंबई गोवा हायवेवरून मोजून 5 किलोमीटर अंतरावर लागती कोकणी वाडी विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या मुंबई गोवा हायवेवरून मोजून 5 किलोमीटर अंतरावर असून आजची आपली कोकणी वाडी आपल्या फोंडा बाजारपेठेपासून मोजून 7 किलोमीटर अंतरावर आहे. या कोकणी वाडीमध्ये तुम्हाला 21 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट, संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, ग्रामपंचायत रोड टच, वाडी वस्तीमध्ये तसेच 1 BHK स्लॅबचे कोकणी घर देखील या कोकणी वाडीमध्ये तुम्हाला मिळून जाते. येथे तुम्हाला जागा मालकांनी माड, चिकू, काजू, हापूस आंबा, कलम, कोकम, फणस, सुपारी इत्यादी झाडांची लागवड केलेली आहे. तसेच काही मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार झाडांची लागवड करू शकता. यासोबतच जागा मालकांनी या कोकणी वाडीमध्ये कोकणी पद्धतीची छोटीशी शेड देखील तयार करून घेतलेली आहे. येथे बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तसेच येथे असलेल्या झोपाळ्यावर बसून तुम्ही आपल्या परिसरामध्ये येणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट देखील ऐकू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहण्याची इच्छा असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तसेच ही प्रॉपर्टी ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्या नावावर ॲग्रिकल्चर सातबारा असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे सातबारा नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या तयार करू शकता. तर आता आपण या कोकणीवाडीमध्ये असलेले पाण्याचे नियोजन पाहूया. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं नळ कनेक्शन देखील उपलब्ध आहे. ग्रामपंचायतद्वारे दर दिवशी येथे 1 तास पाणी पुरवठा केला जातो. तर आता आपण कोकणीवाडीचा आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या कोकणीवाडीमध्ये असलेले कोकणी घर पाहूया. पश्चिम पूर्व अशी ही वास्तू आहे. समोर छोटासा वरांडा आहे. संपूर्ण कोकणी घर स्लॅबचे आहे. जागा मालकांनी स्लॅबवरती कौले देखील बसविली आहेत. हा आहे हॉल. एकूणच 1 BHK आकारमानाचे आजचे आपले हे कोकणी घर आहे आणि संपूर्ण घरामध्ये छान अशी रंगसंगती देखील जागा मालकांनी केलेली आहे. हॉलमधूनच थोडंसं पुढे गेल्यावर डावीकडे छोटंसं देवघर आहे आणि देवघराला लागूनच आपलं किचन आहे आणि किचनमधूनच पाठीमागे जाण्यासाठी दरवाजा देखील उपलब्ध आहे. किचनमधूनच थोडं पुढे गेल्यावर आपल्या कोकणी घराची बेडरूम आहे. तसेच या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. येथे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट व इंडियन टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, लागती फळझाडे, स्लॅबचे 1 BHK कोकणी घर, वाडी वस्तीमध्ये प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 50 लाख रुपये, किंचित निगोशिएबल.
तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये तडजोड देखील नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.